आज आपण अ, माजलगाव तालुक्यातील नित्रुडजवळील रेखा नाईक तंडा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी रेखा नाईक तंडा ते नित्रुड असा तीन किलोमीटर अंतर अ, जी रस्ता आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, खराब झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय अ, जे की रस्त्याची अवस्था जे की अ, चालता पण येत नाही आणि एक बिकट अवस्था, येथील विद्यार्थ्यांना जाणे येणे अ, मुश्किल आहे. या रेखानाईक तांडा तसेच चार पाच तंडे आहेत या इकडं आणि त्या तंड्यावरून अ, जाण्यासाठी रस्ता अ, खूप अ, बिकट अवस्था आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी नित्रुड या ठिकाणी जावं लागते. या रेखानाईक तांडा, अ, मोकुळ तांडा, अ, चंद्रभान तांडा या अ, तंड्यावरील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आपण काही त्यांच्या अ, प्रतिक्रिया घेऊ. काय सांगू शकाल तुम्ही या रस्त्याबद्दल?
सर नमस्कार, मी नवनाथ आडे. गेली शंभर वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत आणि जवळपास एक हजार लोकसंख्या असलेल्या तांड्यामध्ये आपण देशाला सत्तर पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र होऊन गेलेली आहेत. पण सध्याच्या काळामध्ये बघितलं तर सर आम्हाला येण्या जाण्यासाठी पण रस्ता नाही आहे. ह्या रस्ते र ह्या रस्त्यामुळे आम्हाला जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा शाळेतले विद्यार्थी आहेत, जे न्यास ज्येष्ठ नागरिक त्यांच्या दवाखान्याचा प्रश्न असेल, संध्याकाळी दुखू लागलं तर आम्हाला त्यांना सकाळपर्यंत घरात ठेवावं लागतं आणि सकाळी बैलगाड्यामध्ये नेऊन गा दवाखान्यापर्यंत पोहोचावं लागतं. आणि जे डिलेवरी जे गर्भा गर्भावस्थेमध्ये स्त्रिया आहेत सर, त्यांना पेन जे जे लेबर पेन चालू झाले तर त्यांना लेबर पेन आम्ही काही करू शकत नाही. संध्याकाळपर्यंत त्यांना कुठल्या तरी टॅबलेट्स देऊन सकाळपर्यंत आम्ही त्यांना घरामध्ये ठेवतो आणि सकाळी कशा तरी बैलगाड्याच्या आधारे आम्ही दवाखान्यापर्यंत पोहोचू पोहोचवतो. आणि शैक्षणिक जो प्रश्न आहे मुलांचा शाळेचा, पाऊस झाला तर शा मुलांना आम्ही आठ आठ दिवस शाळेमध्ये पाठवत नाहीत आणि त्या अभावी त्या मुलांचं जे करिअर आहे ते उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. आणि आम्ही प्रशासनाकडे खूप वेळा निवेदन देऊन इथलं जे कोणी असेल, स्थायिक अ, प्रशासन असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, प्रत्येकांना आम्ही इथं बोलून ही शा रस्त्यांची व्यवस्था आम्ही त्यांना वारंवार दाखवून त्यांनी आम्हाला जे अ, शब्द दिले होते ते शब्द आणखीन काही त्यांनी पूर्ण केलेले नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आण आणखीन तुमचा रस्ता पूर्ण करून देऊत असं वारंवार शब्दांचा आम्हाला त्यांनी हे अ, म्हणजे शब्द देऊन शब्दावर काय आणखीन खरे उतरलेले नाहीत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर विधानसभा असेल, स्थानिक अ, लो हे आपले इलेक्शन असेल, त्या इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही सबंध जेवढे तांडे आहेत, इथं रेखानाईक तांडा असेल, मोकुळ तांडा असेल आणि चंद्रभान तांडा असेल, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या अ, इलेक्शनला रस्त्यावर उतरणार आहोत आणि वेळ पडली तर आम्ही स- अ, हिंसक व वळ त्या आंदोलन पण करणार आहोत आणि विधानसभेला आम्ही अ, बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाहीत, ही आम्ही तुमच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो..